नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. दगडाने ठेचून एका 40 वर्षीय तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून ही घटना नांदेडच्या किनवट तालुक्यातील सावरगाव तांडा येथील शेतशिवारात घडली आहे. या घटनेची माहिती इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांना मिळताच यांनी या घटनेची माहिती वरिष्ठांना कळून घटनास्थळी धाव घेतली आहे. खून झालेल्या तरुणाचे नाव सकाराम मारुती गायकवाड, वय 40 वर्षे, राहणार सावरगाव येथील रहिवासी असल्याचे समजते. सकाराम मारुती गायकवाड या 40 वर्षीय युवकाचा दगडाने ठेचून एका अज्ञात इसमाने खून केल्याचे समजते. मात्र दगडाने ठेचून मारण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाहीये. ही घटना 16 डिसेंबर रोजी सकाळी 7च्या दरम्यान उघडकीस आली आहे. या घटनास्थळी किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांनी देखील भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी दिली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.